भारताचे माजी पंतप्रधान आणि जागतिक कीर्तीचे अर्थतज्ज्ञ डॉ. मनमोहन सिंग यांच्या निधनानंतर त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ शहरात श्रद्धांजली कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमात काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी डॉ. मनमोहन सिंग यांचे भारताच्या आर्थिक विकासासाठी योगदान वाखाणले. त्यांच्या दूरदर्शी धोरणांमुळे भारताला आर्थिक स्थैर्य मिळाले, असे उपस्थितांनी सांगितले. विशेषतः मराठवाड्याच्या विकासासाठी त्यांनी नांदेड गुरुद्वारासाठी भरघोस निधी दिला होता, याची आठवणही यावेळी काढण्यात आली. कार्यक्रमाला काँग्रेसचे ज्येष्ठ नेते प्रकाश मगदिया, maharashtra प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस आणि माजी विरोधी पक्षनेते डॉ. जफर अहमद खान, माजी अध्यक्ष इब्राहिम पठाण, ॲडव्होकेट सय्यद अक्रम, अल्पसंख्याक विभागाचे अध्यक्ष मोहीन इनामदार, सरचिटणीस अनिल पटेल, वरिष्ठ उपाध्यक्ष डॉ. अरुण शिरसाट, युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष इरफान खान आणि इतर अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन काँग्रेसचे ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट इक्बालसिंग गिल यांनी केले होते, तर अनेकांनी डॉ. सिंग यांच्या विचारांचा आदर करून श्रद्धांजली अर्पण केली.